तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहे बुलढाणा जिल्ह्यातील सोयाबीन बाजारभाव. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे स्किप करता. बाजार समिती मेहकर आवक 1270 क्विंटल, कमीत कमी दर 4000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण आहे 4350 रुपये क्विंटल. या ठिकाणी जास्तीत जास्त दर आहे 4640 रुपये क्विंटल. देऊळगाव राजा आवक 64 क्विंटल, कमीत कमी 4300 रुपये क्विंटल, सर्वसाधारण आहे 4400 रुपये क्विंटल. या ठिकाणी जास्तीत जास्त दर 4551 रुपये क्विंटल. सिंदखेड राजा आवक 365 क्विंटल, कमीत कमी 4600 रुपये क्विंटल, सर्वसाधारण आहे 4610 रुपये क्विंटल. या ठिकाणी जास्तीत जास्त दर आहे 4620 रुपये क्विंटल. चिखली आवक 852 क्विंटल. मित्रांनो, या ठिकाणी आज आवक आली 852 क्विंटलची, कमीत कमी 4150, सर्वसाधारण आहे 4350, जास्तीत जास्त 4550 रुपये क्विंटल. खामगाव आवक 6398 क्विंटल. या ठिकाणी कमीत कमी दर 4100 रुपये क्विंटल, सर्वसाधारण आहे 4380 रुपये क्विंटल. या ठिकाणी जास्तीत जास्त दर आहे 4660 रुपये क्विंटल. बघूया पुढील बाजार समिती. बाजार समिती लोणार आवक 750 क्विंटल, कमीत कमी 4400, सर्वसाधारण आहे 4495, जास्तीत जास्त 4591 रुपये क्विंटल. मलकापूर आवक 610 क्विंटल, कमीत कमी 4200, सर्वसाधारण आहे 4350, जास्तीत जास्त 4450 रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. रोज सोयाबीनचे व्हिडिओ बघण्यासाठी बुलढाणा जिल्ह्यातील.